भारत विरुद्ध इंग्लंड वनडे मालिका वेळापत्रक जाहीर. तर वनडे मालिकेचे सामने केव्हा, कोठे आणि कोणत्या मैदानावरती खेळवले जाणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सध्या भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यामध्ये कसोटी मालिका सुरू आहे, परंतु यामध्ये वन डे मालिका होणार नाही. परंतु भारत विरुद्ध इंग्लंड महिला यांच्यामध्ये वन डे मालिका होणार आहे. भारताची महिला टीम सध्या इंग्लंडच्या दौऱ्यावरती गेलेली आहे. तिथे सध्या टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. यामध्ये पहिल्या दोन सामन्यामध्ये भारताने विजय मिळवलेला आहे आणि तिसऱ्या सामन्यामध्ये इंग्लंडने विजय मिळवलेला आहे. अजून दोन टी ट्वेंटी सामने होणार आहेत. तर हे जे एकूण पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. तर ती टी ट्वेंटी मालिका संपल्यानंतर तीन वन डे सामन्यांची मालिका होणार आहे. यामध्ये पहिला वन डे सामना सोळा जुलै रोजी खेळला जाणार आहे, तर दुसरा वन डे सामना एकोणीस जुलैला लंडनच्या मैदानावरती खेळला जाणार आहे, तर तिसरा वन डे सामना बावीस जुलैला खेळला जाणार आहे. तर ही पुरुषांची नव्हे तर महिलांची वन डे मालिका असणार आहे. तर भारताच्या महिला टी ट्वेंटीमध्ये आणि वन डेमध्ये इंग्लंडमध्ये जाऊन इंग्लंडचा पराभव करतील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.